श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. प्रथम गणेशाला वंदन, शारदा मातेला वंदन, गुरूंचं स्मरण करते, माझ्या माता पित्यांना नमस्कार करते आणि आपण सर्व गीताप्रेमी सर्वांच्या हृदयात असलेल्या भगवंताला नमस्कार करून आपण आता पंधराव्या अध्यायाच्या अर्थाकडे जाऊया. आधी पंधरावा अध्याय म्हटला पाहिजे. अतिशय छोटा अध्याय आहे, वीस श्लोक आहेत त्याच्यामध्ये आणि हा लहानपणापासून बहुतेक सगळ्यांना हा अध्याय येत असतो. आणि आता गीता परिवाराने पण खूप छान उपक्रम केला आहे की त्यांनी सुरुवातीला पंधरावा आणि बारावा अध्याय शिकवायला सुरुवात केली, त्यामुळे सगळ्यांना हा पंधरावा अध्याय येतो. म्हणजे श्लोकाच्या दृष्टीने अतिशय छोटा आणि अर्थाच्या दृष्टी दृष्टीने अतिशय गहन असलेला असा हा अध्याय आहे. याचं नाव पुरुषोत्तम योग असं आहे. तेवढा मी म्हणते आता. ओम श्री परमात्मने नमः. अथ पंचदशोऽध्यायः. श्री भगवानुवाच. ऊर्ध्वमूलमधःशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः. अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबन्धीनि मनुष्यलोके. न रूपमस्येह तथोपलभ्यते नान्तो न चादिर्न च सम्प्रतिष्ठा. अश्वत्थमेनं सुविरूढमूलम् असङ्गशस्त्रेण दृढेन छित्त्वा ततः पदं तत्परिमार्गितव्यं यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः. तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्ति प्रसृता पुराणी. निर्मानमोहाजितसङ्गदोषा अध्यात्मनित्या विनिवृत्तकामाः. द्वन्द्वैर्विमुक्ता सुखदुःखसंज्ञैर्गच्छन्त्यमूढाः पदमव्ययं तत्. न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम.
ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः। मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति। शरीरं यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः। गृहीत्वैतानि संयाति वायुर्गन्धानि वाशयात्। श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च रसनं घ्राणमेव च। अधिष्ठाय मनश्चायं विषयानुपसेवते। उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं। विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः। यतन्तो योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं। यतन्तोऽप्यकृतात्मानो नैनं पश्यन्त्यचेतसः। यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलं। यच्चन्द्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम्। गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा। पुष्णामि चौषधीः सर्वाः सोमो भूत्वा रसात्मकः। अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः। प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नै चतुर्विधम्। सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तस्मृतिर्ज्ञानमपोहनं च। वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद्वेदविदेव चाहम्। द्वाविमौ पुरुषौ लोके क्षरश्चाक्षर एव च। क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थोऽक्षर उच्यते। उत्तमः पुरुषस्त्वन्यः परमात्मेत्युदाहृतः। यो लोकत्रयमाविश्य बिभर्त्यव्यय ईश्वरः। यस्मात्क्षरमतीतोऽहम् अक्षरादपि चोत्तमः। अतोऽस्मि लोके वेदे च प्रथितः पुरुषोत्तमः। यो मामेवमसम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद् भजति मां सर्वभावेन भारत। इति गुह्यतमं शास्त्रम् इदमुक्तं मया नघ। एतद्बुद्ध्वा बुद्धिमान् स्यात् कृतकृत्यश्च भारत। ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे पुरुषोत्तमयोगो नाम पंचदशोऽध्यायः। श्रीकृष्णार्पणमस्तु। शुभं भवतु।
पंधरावा अध्याय, त्याचं जरा पूर्वसूत्र आपण बघूया. आपण बोलून आलोच होतो आधी की बारावा, तेरावा, चौदावा आणि पंधरावा हे सगळे ज्ञानाचे अध्याय आहेत. ज्ञानोत्तर भक्ती कशी करावी ते याच्यामध्ये सांगितलेलं आहे. बाराव्या अध्या अध्यायापासून सुरुवात झाली होती. भगवंताला जो अत्यंत प्रिय असा भक्त असतो त्याचं वर्णन बाराव्या अध्यायामध्ये होतं. म्हणजे भक्तोत्तमाची, उत्तम भक्ताची एकोणचाळीस लक्षणं बाराव्या अध्यायात सांगितलेली आहेत. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च निर्ममो निरहंकार समदुःख सुख क्षमी. ही सगळी लक्षणं कशी आहेत तर ज्ञान प्राप्त झाल्यानंतर त्यांनी केलेली भक्ती. म्हणजे त्याला आता ज्ञान प्राप्त झालेलं आहे, मग आता कशातच काही नाही आहे, निर्गुण पर परब्रह्म परमात्मा आहे, हे सगळं माहिती आहे, पण तरीसुद्धा सगुणाची उपासना करायची. कारण की बाराव्या अध्यायात अर्जुनाने प्रश्नच विचारला होता की बा सगुण श्रेष्ठ का निर्गुण श्रेष्ठ, असा प्रश्न त्यांनी विचारलेला होता. आणि त्या प्रश्नाचं उत्तर देताना भगवंतांनी सांगितलेलं होतं की सगुण निर्गुण जेवढं जेवढं श्रेष्ठ आहे तेवढंच सगुणसुद्धा श्रेष्ठ आहे. पण निर्गुण कसं आहे, क्लेशकारक आहे, निर्गुणाची उपासना अवघड आहे, कठीण आहे, पण सगुणाची उपासना मात्र आपण सहजपणे करू शकतो आणि म्हणून सगुण मला जास्त आवडतं. तर त्या बाराव्या अध्यायामध्ये आपण त्या सगुण भक्ताची भक्ताची सगळी लक्षणं पाहिली की तो सगुणाची भक्ती करताना ज्ञानोत्तर भक्ती कशी करतो ते, आणि मग त्याची अलौकिक दैवी प्रकृती, दैवी संपदा कोणती याचं संकीर्तन सगळं बाराव्या अध्यायामध्ये झालेलं होतं. आणि ही भक्ती कशी आहे तर असामान्य भक्ती आहे ही. ही काही सोपी साधी भक्ती नाही आहे, म्हणजे भोळी भाबडी भक्ती नाही आहे. तर भक्त भक्त याचा अर्थसुद्धा एकनाथ महाराजांनी इतका सुंदर सांगितला आहे की भक्त म्हणजे आपल्याला काय वाटतं, एखादा भोळा भाबडा आहे, देवाला नमस्कार करतो, देवाची पूजा करतो, काही उपास तपास करत असेल, काही भोळा भाबडा माणूस. पण असा त्याचा अर्थ नाही आहे. तर भक्त याचा अर्थ आहे अहंकार शून्य, ज्याचा अहंकार गेलेला आहे, ज्याला परमेश्वर म्हणजेच सर्व काही असं वाटतं तो भक्त, अशी भक्ताची व्याख्या केलेली आहे. तर अशी ही ज्ञानोत्तर भक्ती आचरण करण्यासाठी नंतर मग भगवंतांनी सांगितला तो तेरावा अध्याय आपल्याला सांगितला की तुम्हाला जर हे असे ज्ञानोत्तर भक्ताचे गुण आपल्या अंगामध्ये यावे असं वाटत असेल तर क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, ज्ञानी क कसा असतो, ज्ञानी पुरुषाची लक्षणं कशी असतात, ती आपण सगळी त्याच्यामध्ये पाहिली होती. आणि शरीराची छत्तीस तत्वांपासून आपलं हे शरीर बनलेलं आहे. महाभूतानि अहंकारो बुद्धिरव्यक्तमेव च इंद्रियाणि दशैकंच पंचचेंद्रिय गोचरः, हे सगळं आपण पाहिलं होतं. आणि परत ते अमानित्वम अदंभित्वम अहिंसा क्षांतिरार्जवम ह्या हे सगळे जे गुण पाहिले होते ते ज्ञानी पुरुषाचे गुण पाहिले होते. मग ते सगळं तेराव्या अध्यायात झालं.
मग बारावा झाला, तेरावा झाला. मग आता ह्या आपल्याला जर आत्मोन्नती करायची आहे, समजलं आता आम्हाला क्षेत्र म्हणजे काय समजलं, क्षेत्रज्ञ म्हणजे काय कराय समजलं, आणि ह्या सगळ्याला जाणणारा तो ज्ञानी हे समजलं. मग आता हा जो ज्ञानी आहे त्याच्याही पुढे जाऊन त्याला आत्मोन्नती करायची आहे, स्वतःचा उद्धार करून घ्यायचा आहे. मग त्याच्यासाठी म्हणून भगवंतांनी चौदाव्या अध्यायामध्ये गुणत्रयाची चर्चा केलेली आहे. सत्व, रज, तम हे गुण कसे असतात आणि कुठला गुण वाढला म्हणजे आपल्याला वरपर्यंत जाता येईल, ऊर्ध्वगतीला जाता येईल, ते सांगितलं. आणि मग भगवंतांनी त्याच्या पुढच्या अध्यायामध्ये ते सगळे गुण उलगडून दाखवलेले आहे. म्हणजे हा जो गुणत्रयाचा विचार आहे हा अतिशय सूक्ष्म आहे आणि खूपच महत्त्वाचा आहे असं सांगितलं त्यांनी. म्हणजे चौदावा अध्याय अतिशय महत्त्वाचा आहे. का बरं तो महत्त्वाचा आहे? तर गुणत्रय आणि त्याचे स्वरूप जर साधकाला एकदा कळले तर मग त्याला आत्मोद्धार करणं काही अवघड नाही आहे. एकदा त्याला कळलं, अभ्यास कसा, आपल्याला जर परीक्षेमध्ये पास व्हायचं असेल, पहिला नंबर मिळवायचा असेल तर कसा कसा अभ्यास करायचा, त्या प्रश्नाची उत्तरं कुठे कुठे मला मिळतील, कशा पद्धतीने मी सोडवली, लक्षात ठेवली तर माझा पहिला नंबर येऊ शकेल, हे एकदा जर मला माहिती झालं तर मग पहिला नंबर काही अवघड नाही आहे. तसं त्यांनी सांगितलं की एकदा गुणत्रयाचं स्वरूप जर साधकाला कळलं तर मग आत्मोद्धार काही अवघड नाही आहे. आणि म्हणून ऊर्ध्वं गच्छन्ति सत्वस्था, जो सत्वगुणी असतो तो ऊर्ध्वगतीला जातो. मग ऊर्ध्वगतीला जायचं असेल तर सत्वगुण वाढवला पाहिजे, तमोगुण टाकून दिला पाहिजे, रजोगुण कमी केला पाहिजे आणि सत्वाच्याही पलीकडे पलीकडे गेलं पाहिजे. म्हणजे यांनी सांगितलंय ऊर्ध्वं गच्छन्ति सत्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसाः आणि अजो अधो गच्छन्ति तामसाः. ऊर्ध्वगतीला जाणारा सत्वगुणी असतो, जो मध्ये राहतो तो रजोगुणी असतो, तो मध्ये राहतो, आणि जो तमे तमोगुणी असतो तो मात्र खालच्या पातळीला, खालच्या यो खालच्या योनी त्याला मिळतात. अधोगच्छन्ति तामसाः. म्हणजे कुणाला कोणकोणत्या गुणाचे फल काय काय मिळते ह्याचा अतिशय सूक्ष्म रूपाने अभ्यास ह्या चौदाव्या अध्यायामध्ये केलेला आहे. म्हणजे कुरुक्षेत्रावर युद्ध करत असताना कर त्यांनी सांगितलं कुरुक्षेत्र म्हणजे जिथे कौरव पांडव लढले तेच फक्त कुरुक्षेत्र नाही आहे, तर आपल्या अंतःकरणामध्ये, आपल्या मनामध्ये आपण सतत लढाई करत असतो, आपण सद सतत युद्ध करत असतो. आपल्या तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे असा की रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन.
असा तो अभंग आहे की आत आतले विचार बाहेरचे विचार असा सततचा झगडा आपल्या मनामध्ये अंतःकरणामध्ये चाललेला असतो. म्हणजे युद्ध म्हणजे काही फक्त कुरुक्षेत्रावर झालं तेच युद्ध नाही, तर आपल्या मनामध्ये पण सतत युद्ध चालू असतं. म्हणून त्यांनी सांगितलं की गुणत्रय केवळ व्यक्तीला लागू आहेत असं नाही. म्हणजे विकास कसा होतो, राष्ट्राचा विकास, विश्वाचा विकास जर व्हायचा असेल तर व्यक्तीपासून सुरुवात करावी लागते. आणि हे गुणत्रय फक्त व्यक्तीलाच नाही आहे, तर ते व्यक्तीपासूनच समाज बनतो. समाज म्हणजे व्यक्तीपासून कुटुंब बनतं, कुटुंबापासून समाज बनतो, समाजापासून राज्य बनतं, राज्यापासून राष्ट्र बनतं आणि राष्ट्र अनेक असे एकत्र आले की विश्व बनतं. म्हणून की हा जो गुणत्रय विभाग, हे जे गु तीन गुण आहेत हे फक्त एकट्या व्यक्तीसाठी नाही आहेत, तर हे सबंध राष्ट्राला, सबंध विश्वाला सुद्धा लागू पडतात. आणि ते जर तुम्ही चांगल्या पद्धतीने त्याचं अनुकरण केलं तर मग हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण झाला, असं ज्ञानेश्वर माऊली आपल्याला म्हणतात. तशी बुद्धी व्हायला काही हरकत नाही. मग मग त्यांनी थोडंसं इथे आपल्याला म्हणजे आपण आपली जी हे हे जे जग आहे याच्यामध्ये आता विज्ञानाचा विकास खूप झालेला आहे. त्यांनी थोडंसं विज्ञानाचे दोष या ठिकाणी सांगितलेले आहेत. आपल्याला कदाचित ते पटणार नाही. आपण म्हणतो की विज्ञान तर प्रगती करतो, आम्हाला तर इतकी काय काय साधनं विज्ञानामुळे मिळालेली आहेत आणि हे त्याला नावं कसे काय ठेवतात. तर यांनी केलेला विचार हा अतिशय व्यापक विचार आहे आणि अशा सूक्ष्मरीतीने व्यापक रीतीने जर आपण विचार केला तर आपल्याला कळेल की विज्ञान जितकं चांगलं आहे तितकं घातक पण कसं आहे. अणुबॉम्बचा शोध लागला, तो अणू कसा विश्वाला एका क्षणात नष्ट पण करू शकतो. आणि हे जर विज्ञान चांगल्या लोकांच्या हातात गेलं, सत्वगुणी लोकांच्या हातात गेलं तर ते चांगलं, त्याचा पद्धतशीरपणे वापर होतो. आणि ते जर एखाद्या तामसी रजोगुणीच्या हातात गेलं तर मग त्याचा कसा वाईट परिणाम होतो, याचे जगामध्ये अनेक उदाहरणं आपल्याला बघायला मिळतात. म्हणून त्यांनी सांगितलं इथे की वसुंधरा सुखाने आनंदाने नांदत होती अनेक वर्ष, म्हणजे पूर्वीचं आयुष्य शे दीडशे वर्षापूर्वीचं त्यांनी सांगितलं आहे की तेव्हा म्हणे विज्ञानाची एवढी प्रगती झालेली नव्हती. आपल्या पूर्वीच्या पिढ्या आपल्याला जर सांग ऐकून ऐकून माहिती आहेत की तेव्हा काही विज्ञानाचा एवढा शोध लागला नव्हता. मग त्यामुळे सगळेजण सुखात होते, आनंदात होते. मग त्याच्यानंतर काय झालं, हळूहळू परदेशामध्ये औद्योगिक क्रांती झाली आणि मग <clears throat> औद्योगिक क्रांतीमुळे विज्ञानाने अनंत नवीन नवीन शोध लावले.